Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, वाडा ग गुरुवाच्या वाड्याकडे आलेलो आहे शेळ्या घेऊन. आज म्हणावं असं काही शेळ्याच नाही खायला भेटलं नाही, तरी पण आज थोडंसं कुठंतरी बांधा कोंडानं काय काय गावते खायला शेरडासनी, त्याच्यात चारीत चारी शेळ्या चाललेला आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता आता ताजी लावलेली लागण आहे. कदम गुरुजीचं रान आहे, ते हिराजी माने यांनी केलेलं आहे पहिलं रान. त्या रानात त्यांनी ऊसाची लागण केल्या. ऊसाच्या लागणीत त्यांनी हरभरा आणि हरभरा टोकलाय. त्या साईडला पुढच्या साईडला गहू आहे, हे गहू आहे आणि गहू लावलेला आहे. आणि अशीच रानं बरीचशीच मोकळे ते अजून बघा इथं आता भुईमुग केलाय. आज 3-3.5 महिन्याचं पीक असतं भुईमुगाचं. आत्ता काल टोकलाय ना, आज पाणी लावले, काल पारच पाणी पाजले त्यांनी, सकाळी पाणी पाजले. आता याला हळूहळू अंकुर येणार आणि मग अंकुर आल्यानंतर भुईमुगाचे हळूहळू मोड दिसतील आपल्याला. अशा लागणी भुईमुगाचं हत्तीघास फुटलाय. आता चारीत चारीत बांधाना आणल्यात आहे, बांधाना चारत चारत आता पुढे जायचं, एवढ्या थोड्या अंतरावर जायचं, परत करायच्या मागं काय या. अशा पद्धतीने शेळ्या बोलवल्या की अशा पद्धतीने शेळ्या यातनं पाठवून माझ्या शेळ्यासनी सवया बोलवल्या, अशा आवाज दिला की येते ते. आणि अशा रीतीने हळूहळू हळूहळू शेळ्या चरत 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 कडून येते इकडे. या हे दादा खराण्याच्या वावरात ही त्यांचं जनजीवन आहे टोळीवाल्यांचं. हे आता मला वाटते 2 ते 2.5 महिने झाले इकडेच आहे ते, त्यांचे वस्ती इथंच आहे. तुम्ही बघू शकता मागच्या साईडला अशी खोपटं आहे ती त्यांची आणि इथंच राहते ते बिचारे, इथं खोपटं घालून राहते ती. आणि थोड्या दिवसानंतर ती आता हळूहळू ज्या वेळेला कारखाना बंद होणार त्यावेळेला ते आपल्या आपापल्या घरी निघून जाणार. कारखाना बंद झाला की ते कुठले विजापूर वगैरे तिकडचे असतील त्यांच्या त्यांच्या तिकडे निघून जाणार.
आता इथवरच शेवट चारायच्या त्या शेळ्या आणि इथून परत वळवायच्या पाठीमागं जायचं आपलं हळूहळू निघत. सुरेश भाऊनं ढाळं पाडले असतं, तिकडे जायचं, ढाळ्यावर चारायच्या शेरड्या आणि हळूहळू जायचं आपल्या घराकडे निघत. एका ठिकाणी उंबराचा पाला पाडलाय, उंबराचा पाला चारायचा आणि जायचं हळूहळू घरात. तर काल परवा दिवशी व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे परवा दिवशी जरा घाई गडबडीत कराडला कारखान्यात दवाखान्यात असल्यामुळं मला काय व्हिडिओ बनवता आला नाही मित्रांनो. आणि दवाखान्यात जाऊन व्हिडिओ बनवता येत नाही, मग तिथं मला 2, 2:30, 3 वाजता दवाखान्यातच, मग खूप असा उशीर होतो, त्यामुळे व्हिडिओ बनवता येत नाही. मग शेळ्यांच्याकडे बी नसतो, पोरगा जातो मोठा, रोशन आमचा शेळ्यांच्याकडे जातो, त्यामुळं मला वेळच भेटत नाही शेळ्यांच्याकडे जायला, त्यामुळे व्हिडिओ बनवू शकत नाही. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता त्यांची वस्ती, म्हणजे खोपटं टाकून राहिली ती इथं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13 खोपटं आहे ती. 12-13 खोपटं आहे ती माझ्या पाठीमागं. 12 ते 13 खोपटं आहे ती बघू शकता तुम्ही. हे 12-13 खोपटं घालून राहिली ती इथं. आणि आता हळूहळू हळूहळू जायचं आपलं निघत निघत. शेळ्या तर मागं गेल्या, जायचं जाणार आहे डायरेक्ट ढाळं चारायचं. आणि आमच्या सुरेश दादा, आमचे परवा दिवसाच व्हिडिओ केला होता मी सुरेश दादांच्या वावरातला. कोबी फ्लावर आणि हे आहे त्याच्या वावरात मुळ्याच्या शेंगा. सुरेश बापून मला थोड्याशा मगाशी दिल्या, त्या मगाशी मुळ्याच्या शेंगा घरी न्यायला भाजीला. आणि तुम्ही बघू शकता शेळ्या अशा मस्तपैकी चरत्यात. आणि इकडं दोन तीन शेळ्या आहेत आणि या बाकी शेळ्या इकडून चरत्यात. आता शेळ्या चारीत चारीत जायचं हळूहळू हळूहळू. तुम्ही बघू शकता हे गव्हाचं 4 महिन्याचं पीक. हा हा लागणीत केलेला गहू. आणि हा तुम्ही बघू शकता असा बाहेर पडलाय पूर्णपणे. हे 4 महिन्याचं पीक असतं. आता मला वाटते 3, 3.25 महिने झाले ते या पिकाला. आणि आता थोड्या आणि एक महिना जाईल कंप्लीट गहू निघायला. एका महिन्यानंतर गहू निघणार. थंडी संपन फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी शेवटच्या आठवड्यात गहू निघून पडेल, निघणार पूर्णपणे. अजून ऊस तुटणं चालू आहे, ऊस तोड आमच्याकडे चालू आहे ते अजून. ऊस अजून संपायला कमीत कमी महिना दीड महिना जायला अजून. फेब्रुवारी मार्चपर्यंत ऊस सगळी संपतील.
ऊस संपली की शिवार मोकळेच बापून आमच्या. आणि हे सगळा पाला मी एकट्यानं फाट्यानं पसरलाय सगळा. सुरेश बापू पाडायला, सुरेश भाऊ पाडायला आणि मी पाला पसरायला असतो नेहमी बरं. घरी नेलं तर आम्ही आपलं भांडी घासायला. पुढं बोला बापू, बोलतो तुम्ही बोलतो. आम्ही भांडी घासाय.
करा, बंद करा आता.
आहे झालं का राव बापू राव, कालचा विषय घेतला तुम्ही चित्ताचा. आम्ही म्हणले का नाही, आम्ही आपली घरी नेले तर आम्ही
चिच्चा द्यायच्या होत्या कोणाला?
कोणाला कशाला देतोय देवा आम्ही? आम्ही घरात आपल्या नेल्या त्या भांडी घासायला, बायकोला थोडी कावा कावा तला पिती खायला, पोरं बाळा खाती ती आमची चटणी मीठ लावून. आणि असे बापू आमचं सारखं दर्द बरे का आणि एक तर बरं का दर्द बरी. अ जरा वर तर बघा गे देवा, असे काय कसं आहे. हो का बापू माग आणि मी इकडे बसलोय, आम्ही दोघं जण. हे आमचे वडील आहेत बरं का. वयानं जरी वयानं आमच्यापेक्षा मोठा आहे तर आम्ही तरी आम्ही आपलं बापू म्हणतो तेच नाही, वडिलाप्रमाणे आहे ते आमच्या. आम्ही आपलं रोज दोघं शहराकडे असतो रोजच्या रोज. आता मध्ये 2-3 दिवस जरा शहराकडे नव्हतो मी, ती मंडळी आमच्या आजारी होती, दवाखान्यात गेल्यामुळे जरा शहराकडे नव्हतो. आणि मिटिंग असली पाटणला कावा काय असलं काम तर ग्रामपंचायतीमध्ये मला जावं लागतं. मी त्यांच्या मागं लावत नाही ताप बिना कारणाचं. त्यांच्या मागं कसली शेरडं लावायची, त्यांच्या 11 शेळ्या आणि 4 बकरी आणि माझी 10 शेरडं आणि 6 बकरी. ते बिचाऱ्यानं कुठं कुठं मानानं बघायचं, म्हणून आपली माझी शेरडं माझ्याजवळ ठेवतो घरात. मी आल्यानंतर मग पाटणवरून आल्यानंतर मी माझी शेळ्या सोडून मी आपला स्वतः घेऊन जातो. ग्रामपंचायती कामासाठी पाटणला जावं लागतं कधी कधी. आता बुधवारी जायचं आहे, एक मस्टर जमा करून यायचं, नवीन एक मस्टर काढून आणायचं आहे. आणि त्याच्याच बाजूला समोरच एक विहीर आहे, गुरुवांची पहिल्यातली जुन्यातली विहीर. आणि इथं जे दिसतंय ना हे पडलेलं सगळं, या साईडला इथंच पहिली गिरण असायची. आमच्या घरातली लोक पहिली इथं दळण वगैरे दळायला यायची, तर इथंच गिरण असायची, इंजनवरची गिरण. आता तुम्ही बघू शकता इथं पाया वगैरे आहे तिचा. हो का, ही दगडं दिसते ते, हे इथं हे पाया आहे पहिल्यातला. आणि इथं आम्हाला जेव्हा कळत होतं मोबाईलचं त्यावेळेला अवेलेबल नव्हतं मोबाईल. हो का, हे पहिल्यातलं आहे का तुम्हाला गज दिसतील लोखंड, इथंच लोखंडाच्या ह्याच्यावर ह्याच आतमध्ये इथं गिरण होती. आणि त्या ठिकाणी सपार होतं मोठं आणि त्या सपरावरची तुम्हाला दिसतील ही कौलं सगळी पडलेली. आणि याच ठिकाणी एक मोठं सपार होतं आणि इथंच या विहिरीवरच गिरण असायची. आमचे वाडवडील, आई वडील येत होते इकडे दळायला घेऊन यायचे. आणि पहिला हा जो कोयनेचा पूल आहे हा पूल नव्हता, तर छोटीशी नाव असायची, नावातनं लोक याची दाड्याला पाडायला व्हायची. आणि ही जुन्यातली बांधलेली विहीर आहे बघा, ही जुनं बांधकाम आहे विहिरीचं.
आता हे जुनं बांधकाम असल्या आणि ही पहिल्यातल्या लावलेल्या तुडी तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बांधकाम कसं जुनं बांधकाम असं जबरदस्त आहे. आणि ह्या पायऱ्या त्या खाली विहिरीत उतरायला, आता हे पाण्यात बुडल्यात पायऱ्या. आणि तुम्ही बघू शकता पहिल्यातलं विहिरीचं कसं बांधकाम होतं आणि सशक्त अशी तुम्ही बघू शकता. हे बघताय काय, हे असं पहिलं बांधकाम होतं. आणि याच्यावरती हे दिसते ना, हे दोन, हे तीन आहेत. याच्यावर लाकडाचे बांबू होते पहिले अडकवलेले. आणि विहिरीतलं मोठ्याचे किंवा राटाच्या साह्यानं पाणी, रहाट असायचे पहिले लोखंडाचे, त्या साह्यानं पाणीवर खेचलं जायचं आणि पाणी प्यायला इकडून लोक न्यायची. आणि आता तर फुल विहीर भरलेली आहे. आता ती पाईप दिसते, ती नदीसनं पाणी आणलेलं. त्यावेळेला नदीला उतार असायचा सारखाच माणसं गुडघ्या एवढ्या पाण्यात कधी कधी चालत यायचे. जर नदीला पाणी सुटलं तरच त्या याच्यावरून यायला लागायचं आम्हाला. होडीतून येत होते लोक. म्हणजे असे आमचे आम्हाला वडील चुलते वगैरे सांगतात. ह्या जुन्या सगळ्या तुड्या त्या विहिरीच्या तुम्ही बघू शकता. आणि हे पहिलं जुन्यातलं बांधकाम कसलं, अजून सकट विहिरीला या काही सकट झालेलं नाही. किती वर्षाचे आमच्या वडिलांच्या अगोदर विहीर बांधलेली आहे आणि अजून सकट या विहिरीला काही सकट झालेलं नाही. म्हणजे Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आले ओ मेरा हो. या जर व्हिडिओमध्ये माझी जर कुठं चूक झाली असली तर मित्रांनो मला क्षमा असू द्या. आपल्या चॅनलला नक्की जर कोण नवीन असला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.
मराठी.